The Daily Update News.
कर्णकर्कश डीजेच्या आवाजावर कारवाई, ज्येष्ठ नागरिकांनी केले कारवाईचे निवेदन देऊन स्वागत. नेर शहरामध्ये दुर्गादेवी विसर्जन मिरवणुकीमध्ये कर्णकर्कश डीजेवर दंडात्मक कारवाई केल्याबद्दल ज्येष्ठ नागरिक मंडळाच्या वतीने नेरच्या ठाणेदार यांना निवेदन देऊन स्वागत करण्यात आले. वाढत्या ध्वनी प्रदूषणाने निर्माण होणाऱ्या आजार, वृद्ध महिला, लहान मुले व रुग्णांना होणारे विविध आजार यांची दखल घेऊन सर्वोच्च न्यायालयाने ध्वनी प्रदूषणासंदर्भात कायदा अस्तित्वात आणला. या आदेशाची अंमलबजावणी करण्याचे पोलीस प्रशासनाला सूचना दिल्या. पोलीस प्रशासनाच्या वतीने वेळोवेळी बैठका घेऊन आपले पारंपरिक सण उत्सव पारंपरिक वाद्य वाजवून साजरा करण्याचं आवाहन केले. तरीही दुर्गा विसर्जनाच्या वेळी आवाजाचा उच्चांक वाढवून आपल्या मर्यादा ओलांडल्या गेल्या. दुर्गा उत्सव साजरा करणाऱ्या 44 दुर्गादेवी मंडळांपैकी 34 मंडळांनी कायद्याचे पालन केले. उर्वरित 10 दुर्गादेवी मंडळांनी पोलीस विरोधी भूमिका घेत टार्गेट करण्याच्या उद्देशाने मोठ्या आवाजात डीजे वाजवला. यांच्यावर ठाणेदार अनिल बेहराणी यांनी कारवाई केली. या प्रकरणात दबावाला जुगारून अहिराणी कारवाई केल्याने ज्येष्ठ नागरिक मंडळाच्या वतीने त्यांचं स्वागत निवेदन देऊन करण्यात आले. सदर निवेदन पालकमंत्री, खासदार, जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, उपविभागीय अधिकारी, तहसील प्रशासनाला देण्यात आले. यावेळी ज्येष्ठ नागरिक मंडळाचे अध्यक्ष प्राध्यापक मनोहर देशमुख, पंजाबराव शिरभाते, डॉक्टर मोहन शर्मा, प्राध्यापक सदाशिव नरोटे, प्राध्यापक सुरेश ढोके, पोलीस निरीक्षक दामोदर वाघमारे, दीपक बदरके, नामदेव महल्ले, पंढरीनाथ गुल्हाणे, दिवाकर पाटमासे, किशोर खोब्रागडे, गुलाबखा पठाण यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
मागील अनेक वर्षाची येथील ज्येष्ठ नागरिकांची एक मागणी होती की डीजेचा जो प्रदूषण या फार मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी होत होतं. यावेळेस ठाणेदार अनिल साहेबांनी बरं आम्हाला रिस्पॉन्स दिला आणि गणेशोत्सवाच्या वेळेस बरीच शांततेमध्ये गणेशोत्सव साजरा झाला. आम्ही त्यांचं त्याबद्दल अभिनंदन केलं. त्यानंतर मात्र जसं की त्याचा एखादा बदलाच घ्यायचा अशा पद्धतीनं दुर्गा उत्सवामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये डीजेचा उपयोग झाला आणि हा जो त्यामुळं ज्येष्ठ नागरिकांना जो त्रास व्हायचा तो झाला, तो होऊ नये यासाठी आमची सर्वांची अशी एक मागणी आहे की डीजेला पूर्णतः बंदी आली पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून वरच्या लेवलपर्यंत आम्ही आमचं निवेदन सादर केलेलं आहे.
या ठिकाणी सर्व ज्येष्ठ नागरिक आणि इतर जे काही आहे वरिष्ठ नेर शहरामधील, त्यांनी या दुर्गादेवी उत्सवासंदर्भामध्ये ज्या लोकांनी डीजेचा वापर केला आणि अतिरेक केला आणि त्याच्यामुळे जो त्रास झालेला आहे त्याच्या संदर्भामध्ये निवेदन सादर केलेले आहेत. सदरचे निवेदन हे माननीय पालकमंत्री, माननीय तहसीलदार, माननीय SDM, माननीय कलेक्टर साहेब, माननीय SP साहेब या सर्वांसाठी सारखे आहेत. त्याची प्रत ते त्यांच्या त्यांच्या लेवलवरती ते पास ऑन करणार आहेत आणि त्यांनी मला दिलेला जो निवेदनाचं पत्र आहे त्याच्यावरती मी सुद्धा माझं कव्हरिंग टाकून माननीय पालकमंत्री साहेबांकडे, माननीय SP साहेबांकडे, माननीय कलेक्टर साहेबांकडे सुद्धा पाठवण्याची तजवीज ठेवत आहोत. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.